Sundar बैलाच्या खरेदीच्या व्यवहारातून Ranjeet Nimbalkar Sir आणि Gautam Kakade यांच्यामध्ये वाद झाला. या वादाचं पर्यवसन गोळीबारामध्ये झालं. Ranjeet Nimbalkar हे जखमी झाले, 2 दिवसानंतर त्यांचा मृत्यू झाला. याच्यामध्ये गोळीबार करणारे गौरव काकडे, Gautam Kakade आणि त्यांचे इतर सहकारी यांना पोलिसांनी अटक केली. अटकेनंतर काल त्यांना न्यायालयीन कोठडी करण्यात आली. याचाच अर्थ त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आलं. मात्र Ranjeet Nimbalkar Sir यांचे फॅन्स, Bailgada शौकीन यांना अनेक प्रश्न पडलेले आहेत की या प्रकरणात नेमकं काय होणार, आरोपींना बेल मिळणार, जेल होणार का याच्यामध्ये मोक्का लागणार, अनेक प्रश्न पडलेले आहेत. याचबाबत आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून त्याची सत्यता आणि वस्तुस्थिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल Jahir Sabha. 27 तारखेच्या रात्री 11 वाजता काकडे कुटुंबियांनी Ranjeet Nimbalkar Sir यांच्यावरती गोळीबार केला. Ranjeet Nimbalkar Sir याच्यामध्ये जखमी झाले. कलम 307 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. 2 दिवसानंतर Ranjeet Nimbalkar यांचा मृत्यू झाला. त्याच्यात मध्ये कलमवाढ झाली, 302 लागला, अर्थात खुनाचा गुन्हा. मित्रांनो, खुनाचा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर सर्व आरोपींना अटक झालेली होती. पोलीस कस्टडीमध्ये सर्व आरोपी होते. त्यानंतर त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली. परंतु गेल्या 4-5 दिवसामध्ये अनेक लोकांच्या कमेंट्स येत आहेत की नेमका त्यांना जेल होणार, त्याच्यामध्ये त्यांना बेल मिळणार का त्यांना मोक्का लागणार, अनेक प्रश्न आहेत. परंतु याच्यातली कायदेशीर नेमकी वस्तुस्थिती काय असणार आहे मी हे तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस Gautam Kakade, गौरव काकडे, त्यानंतर शहाजी काकडे, सचिन मोटकट्टे, अजित मोरे ह्या सर्वांना अटक झाली, त्यानंतर त्यांच्याकडे तपास करण्यासाठी पोलिसांनी रिमांड घेतलेलं होतं. ते रिमांड संपलं आणि आता त्यांची येरवडा जेलमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्याला समजून घ्यावं लागेल की कोणत्या केसमध्ये बेल मिळतो आणि कोणत्या केसमध्ये बेल मिळत नाही, किंवा तुमच्यावरती जो आरोप ठेवण्यात आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये साधारणतः शिक्षा किती असते त्याच्यावरती ठरतं की तुम्हाला बेल द्यायचा की नाही द्यायचा. कोर्ट देखील कागदोपत्री किंवा कायद्याच्या बाहेर जाऊन कोणतीही कारवाई करत नसतं किंवा तशी करता येत नाही. बऱ्याच लोकांची गैरसमजूत आहेत की ते वशिल्यावरती सुटतील, अमुक होईल. तर याच्यामध्ये अगदी क्लिअर सांगायचं झालं तर शहाजी काकडे हे जर एक व्यक्ती सोडले तर बाकीच्या कोणत्याही आरोपींना सहजासहजी बेल होणार नाही, त्यांना काही वर्ष जेलमध्ये काढावी लागतील. शहाजी काकडे यांना बेल का होईल असा जर तुमच्या मनात प्रश्न आला तर या सर्व गुन्ह्यामध्ये जे Ranjeet Nimbalkar यांच्या पत्नीने FIR दिलेली आहे त्या FIR नुसार शहाजी काकडे यांच्यावरती जो आरोप ठेवण्यात आलेला आहे तो आहे पुरावा नष्ट करण्याचा. आता पुरावा नष्ट करण्याच्या आरोपासाठी 201 अंतर्गत त्यांना आरोपी करण्यात आलं, त्यांना अटक करण्यात आलं. शिवाय त्याच्यामध्ये त्यांचा जो पिस्तूल वापरलेला आहे तो शहाजी काकडे यांच्या नावावरती आहे. म्हणजे काय तर वेपन ॲक्ट सुद्धा त्याच्यामध्ये मिसयूज झाला, त्याच्यामध्ये ते वेपन ॲक्ट सुद्धा त्याच्यात लागलेला आहे. परंतु ह्या दोन्ही कलमांना शिक्षा जी आहे ती 3 वर्षाच्या पुढची नाही आहे. त्याच्यामुळं 3 वर्षाच्या आतली शिक्षा असलेले, साधारणतः 7 वर्षाच्या आतली शिक्षा असलेल्या गुन्ह्यांना लवकर जामीन होतो. लवकर म्हणजे काय, तर साधारणतः काही गुन्ह्यांमध्ये, काही मॅटरमध्ये 15 दिवसाच्या आत जामीन होतो. कदाचित हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु ही वस्तुस्थिती आहे. शहाजी काकडे यांना खूप लवकर जामीन होऊ शकतो. कदाचित काल त्यांचा जामीन अर्ज प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्यासमोर मांडण्यात आलेला होता. आज त्यांचा जामीन अर्ज सत्र न्यायालयापुढे मांडण्यात येईल आणि कदाचित त्यांचा जामीन मंजूर देखील होईल. परंतु याच्यामध्ये Gautam Kakade, गौरव काकडे, अजित मोटकट्टे, सचिन मोटकट्टे आणि अजित मोरे या चौघांना मात्र तूर्तास जामीन मिळण्याची कोणतीही संधी नाहीये. कारण खुनाच्या गुन्ह्यामध्ये जन्मठेपेची, आजीवन कारावासाची, कदाचित मृत्यूदंडाचीही शिक्षा असते. अशा काळामध्ये साक्षीदारांवरती दबाव येऊ शकतो. साक्षीदारांना किंवा या घटनेमध्ये किंवा या सर्व तपास कामामध्ये पोलीस यंत्रणेमध्ये हस्तक्षेप केला जाऊ शकतो. असे वेगवेगळे कारणं पुढं करून किंवा ती कारणं ग्राह्य धरून, पुढं करून म्हणता येणार नाही, ती कारणं ग्राह्य धरून आरोपींना जामीन मिळणं अशक्य आहे. दुसरा सगळ्यात मोठासा प्रश्न आहे जो अनेक नागरिक विचारतायत की यांना मोक्का लागणार का? मुळात मोक्का हा जो गुन्हा आहे तो विशेष कायदा आहे संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी. संघटित गुन्हेगारी म्हणजे काय, तर काही गुन्हेगार नेहमीच एकत्र येऊन मोठे मोठे गुन्हे करत असतात, दरोडे टाकत असतात, मोठ्या मोठ्या राईट करून कोणाचे जीव घेणे असतील, कोणाचा खून करण्याचा प्रयत्न करणं असेल, अशा प्रकारचे गुन्हे जर वारंवार करत असतील तर अशा आरोपींना मोक्का लागतो. म्हणजे काय, संघटित गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं तयार केलेला हा कायदा जो आहे तो मोक्का आहे. मोक्का लागण्याची प्रोसेस काय असते, तर मोक्का लागण्यासाठी ज्या पोलीस स्टेशनमध्ये तपास आहे त्या पोलीस स्टेशनचे अधिकारी मोक्क्याचा प्रस्ताव तयार करतात आणि त्याची मंजुरी जर ग्रामीण भागातला असेल तर त्या परिक्षेत्राचे जे अधीक्षक आहेत, पोलीस महानिरीक्षक म्हणजेच काय कोल्हापूरचे IG यांच्याकडे ह्या मोक्क्याचा प्रस्ताव मंजुरीला जातो. परंतु या केसमध्ये मोक्का लागणार नाही हे पहिल्यांदा समजून घ्या, कारण संघटित गुन्हेगारीमध्ये हे आरोपी बसत नाहीत. याच्या अगोदर यांच्यावरती, या आरोपींवरती कुठले गुन्हे आहेत का ते तपासलं जातं. विशेषतः ते शारीरिक इजा असलेले किंवा संघटितपणे एकत्र येऊन मोठे गुन्हे केले असतील तरच त्याच्यामध्ये मोक्का लागतो. जरी प्रेशराईज करून मोक्का लागला तरी तो कोर्टात टिकत नाही, तो मोक्का नंतर उडतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं या बाबतीतल्या प्रत्येक अपडेट आपण देत आहे, या वस्तुस्थितीला धरून देत आहे. याच्यामध्ये ना कोणाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न आहे ना कोणाच्या भावना जपण्याचा प्रयत्न आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट करून कळवा. आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.